खोलखोल पाण्यात राहन साथी आसरा ग तुझं खोलखोल पाण्यात राहन.
राग तुझं नदीवर रान सत्य राग तुझं फल फल पाण्यात रान
साथी आसरा ग तुझं नदीवर राहन साथी आसरा ग तुझं खोलखोल पाण्यात राहन.
रान फल फल पाण्यात रान ग तुला लिंबराळाचा मान ग.
ए खोलखोल पाण्यात राहन ग तुझं लिंब नारळाचा मान ग.
फल फल पाण्यात रान ग तुला लिंब नारळाचा मान ग.
ए खोलखोल पाण्यात राहन ग तुझं लिंब नारळाचा मान ग.
राग तुझं नदीवर रान राग तुझं फल फल पाण्यात रान.
ओ साथी आसरा ग तुझं खोलखोल पाण्यात राहन साथी आसरा ग तुझं खोलखोल पाण्यात राहन.
राग तुझं नदीवर रान राग तुझं डोहावर रान.
साथी आसरा ग तुझं खोलखोल पाण्यात राहन साथी आसरा ग तुझं डोहावरी राहन.
रान डोहावर रान ग तुला चोळी पाताळाचा मान ग.
ए डोहावरी रान ग तुझा चोळी पाताळाचा मान ग.
डोहावर रान ग तुला जंबे माताचा मान ग.
ए डोहावरी रान ग तुला चोळी पाताळाचा मान ग.
राग तुझं नदीवर रान राग तुझं फल फल पाण्यात रान.
माझ्या ओ आसरा ग तुझं खोलखोल पाण्यात राहन साथी आसरा ग तुझं खोल पाण्यात राहन.
राग तुझं नदीवर रान आसरा ग तुझं फल फल पाण्यात रान.
साथी आसरा ग तुझं खोल खोल पाण्यात राहन साथी आसरा ग खोल खोल परी राहन.
फल पाण्यात रान ग तिथं म्हसोबाचं ठाण ग.
ए खोल खोल पाण्यात राहन ग तिथं मसोबाच ठाण ग.
आसरा ग तुझं नदीवर रान आसरा ग तुझं फल फल पाण्यात रान.
ए आसरा ग तुझं खोल खोल पाण्यात राहन साथी आसरा ग तुझं खोल पाण्यात राहन.
आसरा ग तुझं नदीवर रान आसरा ग तुझं डोहावर रान.
ए आसरा ग तुझं डोहावरी राहन साथी आसरा ग नदीवर राहन.
आसराचा म्हसोबाचा आई राजा
संग भले संग भले उदे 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 कोण घे.
सदानंदाचा येळकोट येळकोट की जय.
बर आहे.
दान धर्म केल्याला साधू संत जेवल्याला.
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 नाही वाया जाणार देवसाया होणार.
ओ नाही वाया जाणार देवसाया होणार.
सतवाचे कारंडे सतवाचे कारंडे.
ए सतवाचे कारणे सतवाचे कारणे.
अगणित झाड गा वाड्या तुमच्या येणार.
गणेश झाडगा वाड्या तुमच्या
वाड्यात तुमच्या येणार भक्त चौकी ठेवणार,
वाड्यात माझ्या येणारे भक्त सुखे ठेवणारे,
भक्त चौकी ठेवून देव जाईल निघून.
ए भक्त सुखे ठेवणे देव जाईल निघून.
पहिल्या सोडल्या जाग्याला जातो आमच्या वाटेल.
पहिलं सोडल्या जाग्याला जातो आमच्या वाट्याला. हो हो
अरे बाबा, पहिल्या सती योगाला दादा
आहा
सात जणींना प्रयत्न केला, परंतु सहा बहिणी वाया गेल्या बाबा.
म्हणून शिना सगळ्या बहिणीचा विचार झाला आणि सहा बहिणीचा असणारा विचार वाया जाऊन द्यावा.
नंबर आला माझ्या मायवाचा.
सत्वाच्या लाडीचा नंबर आला आणि त्या वेळेला काय केलं त्या कारंड्या लाडीनं द्यावा.
अरे बाबा, चौदा विद्यार भंडारा बुडावर टाकल्या बरोबर हिच्या इंगळ्या गेल्या निघून त्या येळाला.
होय,
हेच इंगळ्या गेल्या तिकडे तिकडे विचार केलाय त्या मायावाना देवा.
अरे बाबा, मान कष्टा घालून गेली होती बाबा त्या पाळण्याच्या जवळ त्या येळाला.
अगदी ते मोहळ सुद्धा गेलं बर का उठून.
अरे बाबा, भवळ होत सात फड्याचा भुजंग बाबा त्या देवाला आणि बाळराजाला त्या ठेवला होता ध्यान राखायला.
अशा टायमाला
ही तर दादा भोळे देवाची करणी होती.
आहाय
भोळ्या देवाने विचार करून लक्ष द्यायचं बविला भोळ्या भक्ताच्या नावाला.
विचार द्यायचाय बाबा आणि भोळ्या देवाच्या लक्ष द्यायचंय वडीला.
म्हणून शिना असणारा आबा कार्यक्रमाला आलोय आपण हजारवाडी गावाला.
हो
होय.
आलो बर का दादा,
लय पाऊस झाला मगा,
झाला की
बरं झालं.
दगड भिजली का दगड?
दगड काय सगळं अंग ओलं झालं तर जळ आला तवा.
नाही, आम्ही पत्र्याखाली लपून बसलो होतो.
असंय काय,
होय, जी काय होती तिकडे गवली होती झोपलेली, तेवढी भिजली.
असू त्या देवाच्या मनात आहे.
काय असेल ते असेल, आम्ही तरी कुठं सोडून आलोय, लपलो नाही आम्ही.
संगोताई नावाच्या
संगीताबाई नावाच्या बाबा
त्यांच्या जोडीला दादा अनुसयाताई नावाच्या
ओ आणि दोघी सख्या बहिणी बाबा.
आणि आणखी तिसरी ताई आहे बर का अलकाताई नावाच्या.
होय होय. आणि हे तर दादा तिघींना मिळून बाबा विचार एक करून.
आणि कमळातलं काढून शिन द्यावा.
अरे बाबा, पैसे तरी द्यायचं काय सुखाचं काम आहे का?
होय, गाड्या पडल्या त्या गाड्या.
अरे बाबा, लय दिवसाचं ठेवलेलं असते तर.
बायांचं तसंच असत.
अरे बाबा, नातू हाय नात हाय, अंगाला जमते ती त्या गारीगार आलं चॉकलेट आली, त्यातनंही सांभाळून ठेवलेलं पैसे हे तुम्हाला द्यायचं इथं म्हणजे काय, तुम्ही सुद्धा त्याच काहीतरी त्यांना गुणगान गायलं पाहिजे त्यांच्या मनासारखं.
म्हणून शिना येणार आहे तर गुणगान गायला पाहिजे. म्हणून शिना अशा ताईने एकशे एक रुपयाची देणगी दान करायला.
माहेर घरच्या दादा लेकिनाने सासरघरच्या सुनान
एक विचार करून शिन द्यावा एकशे एक रुपयाची देणगी दान केली असायला.
उदार केला जीवाला आणि तुम्हाला एकशे एक रुपयाची देणगी दान केली म्हणून.
म्हणून तर तात्या आल्या तर पुढल्या बाजूला आशीर्वाद देण्याकरता आबा.
आशीर्वाद पाहिजे बाबा त्या सख्या तिघी बहिणीला.
धर्म करावा धर्म कार, धर्म करावा
धर्म करावा धर्म करा, धर्म करावा धर्म करा, धर्म करावा धर्म करा,
धर्म करावा धर्म करा, धर्म करावा धर्म करा.
धर्म करावा धर्म करा, धर्म करावा धर्म करा.